बघा, तीनचा घात दोन एम वजा दोन बराबर 6561, तर यम बराबर किती असा प्रश्न विस्तार सूत्रे प्रकरणावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते कोण्यातरी परीक्षार्थ्यांना अगोदर विचारलेले असतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाही ते बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच माऊलीच्या कृपेनं तत्पर असतो. हा प्रश्न सोडवत असताना घ्यायची एक विशेष काळजी अशी की इथं 6561 याला मूळ घात स्वरूपात मांडायचं. कसं मांडायचं सर? तर लेकरांनो, तीनचा घात 8 म्हणजे या तीनचा 8 वेळा गुणाकार, हा संपूर्ण गुणाकार 6561 येतो. 1 2 3 4 5 6 7 8 वाटल्यास करून पहा. म्हणजे या मूळ घात 3 झालं मूळ, 8 झाला घात, असे मूळ घात स्वरूपात मांडणी करायची. म्हणजे इथं हे पद असेच बरकरार, तीनचा घात दोन एम वजा दोन इकडं बराबर तीनचा घात 8 असे, म्हणजे हे मूळ हे मूळ ॲज इक्वल आलं पाहिजे. मग आता इथं हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून याची काटाकाटी होते. हे एकमेकाला भागीला आहे. का काटाकाटी होते? ते गुणाकार व्यस्त रूपात येईल ना, म्हणून अंश छेद काटला जातो, लक्षात. मग आता हे तीन तीन कटले, दोन एम वजा दोन समोर राहिले 8, दोन एम एकटे करा, 8 कड जाताना हे दोन अधिक स्वरूपात. का आता संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल तर अधिक मांडावी लागते. दोन एम बराबर ही बेरीज 10 सर, एम ला एकटं करायचं, 10 कडे जाताना दोन भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. मग आता हे यम बराबर हा कितीनं 5 न गेलेला भाग, आपल्याला प्रश्नामध्ये यम ची किंमत विचारली 5, हे त्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांचा वेळ, पैसा, मेहनत, खास करून आई वडिलांची मेहनत वाया जाऊ नये, ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.